आई, काय आबुदी आली भाऊ, नसतो गेलं ते वावर तर बरं झालं असतं. अयो, आता पहिले दवाखान्यात जातो. आई, फिंदडी आली की नाही कोणाच्या अजून? आई, आई, अरे कुठे गेली? घरात आहे का कोणी? आई, मावडे, हे माऊ, अरे काय करते घरात?
काय झालं?
अरे बाई, वावरत गेलो होतो. अरे वावरत गेलो होतो, खालवर पाय पडलं बाई.
अर कस काय?
नवीन टिचली बाई. बाई
दवाखान्यात गेलते का नाही?
गेलो होतो, डॉक्टरने पाहिलं, देवने आता येळत बाई जावं लागत बाई, डोला पाय नळी टिचली होती.
मग दादाला घेऊन जा.
दादाला कुठं नेती तू?
मी सांगते त्याला, मी सांगते त्याला, दादाला जा म्हणून.
चाल तू पण नको, दादाचं नको काही सांगू मला. तो पगार झाला असला तर पैसे पाहिजे तिला काय देऊ मी?
पगार नाही झाला आबा माझा अजून.
मग तिला काय डॉक्टर दात पडून द्यायचे का?
माझे पैसे, पगारच नाही झाला अजून माझा. आता पैसे कुठून आणू मी? आता होईन ते मला हे करायचं होतं जरा जास्त पैसे नाही का, मला ते नवीन काम आलेलं.
मग काय, मग तुझ्या दादाला फोन लाव इतर बाबा, आबाचा पाय टिचला मला, येत असं तर पाय इचरू.
हा, कशाला गेल ते तिकडं?
अरे बाई, तडफड वडफड नको करू तर काय करू दे. शेजारचे जनावर आले होते, घासाला बेडे होते, घासातच पडून तुमतून.
बरं थांबा, तुम्ही आराम करा, मी दादाला सांगाल फोन करून, तो जाईन तुम्हाला घेऊन.
दादा बोलो,
हळू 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 पाय हे करा.
दादा बोलो ना.
कशाला उगाच काय नसते उद्योग करून ठेवत असता, तर मला जायचंय बाहेर.
काय बाई, माझ्या नशिबात दिसती पिळाई बाई. बोलो दादाला, बोलो ना.
मी बोलवते, तुम्ही बसा इथं वरती हे करून, तुम्ही झोपून राहा.
मी झोपू की ती उशीर आहे इकडे बाई.
मी आबाला सांगते, आबा सॉरी दादाला सांगते, दादा येऊन घेऊन जाईन तुम्हाला. मला आता पैसे, मला ते कामासाठी, नवीन कामासाठी पाहिजे होते.
त्याचं काय काय घ्यायचं तुला?
मला लॅपटॉप घ्यायचा ना, ते नवीन जॉब नाही आला का मला?
अरे बाई, माझा पाय नीट कर, मी तुला 2 लॅपटॉप घेऊन देतो बाई.
मी सांगते त्याला, सांगते, तो करण बरोबर. आणि कुठे जाऊ नका आता परत बाहेर.
नाही जा मला.
ठेवू का पायवर? हळू हळू काहीतरी वाढवून ठेवत राहते उगाचच. हळूहळू ठेवा
आई आई आई, तर तुम्ही बोलवून त्या दादाला.
आणि इथं झोपून राहा. त्यांच्या पाठी काही ताण नाही देत, मलाच येऊन बोलतात. झोपा इथंच, मी आले, त्याला सांगून आले मी.
आई
आता लईच ऊन पडलंय उन्हातान्हाचा.
हो लय ऊन आहे खरंच.
हा, आता काय करा तुम्ही, तुमचा काल पगार झालाय ना, तर आहे ना आता एक फ्रीज घेऊन द्या मला.
हा हा तुला
हा, थंड पाणी प्यायला.
असं आहे का?
हा, उन्हाचा लई त्रास होतोय, पाणी पिऊ नाही वाटत.
हा ते पाणी बी लय गरम होतं ना.
हा
दमन चढ बरं का.
हा हा, चला.
ए म्हातारे का मुकाम राहील रे?
हा, कोण पडलंय म्हातारं?
काय झालं आबा?
कोण? अरे भाऊसाहेब, तू आला का?
काय झालं? हा काय झालं?
अरे भाऊ, काय ते घासत गाय.
काय झालं एवढ्या निकालायला?
हा ना ते बोला ना बी नाही तोंडाना.
अरे बाई, पाय तिथलं.
पाय टिचला?
कस काय पडले काय?
अरे भाऊ, रानात तिकडे ते गणाला आले होते घासाला आणि काढल्या दिवशी दोन वापे काढला.
हा हा हा.
काल म्हणलं कोणतं कापून आणलं होतं, तिथं आणखी ते शेजारी हटकून जाणं सोडून दिले आणि हाकाय गेलो होत्या बांधून पाय बरं नळी टिचली.
अरे पण कशाला जायचं?
तिकडे कशाला जायचं?
हा
हो मॅडम, मग चित्रपाला एवढा बरं जराला घास केला ते कोणी काही ना म्हणून गेलो होतो.
काय गरज होती हे पडून काय उद्योग करून ठेवला ना नवीन?
अरे अरे आपण मग आता काय करू बाई, मला माहित होतं का असं होईल म्हणून.
काय
अरे म्हातारे काय तर फडायला जातं, पण इकडे एसी बीसी घरात झोपून राहायचं ना.
शांत बसतच नाही म्हाताऱ्याला.
एसी इथं तयार लग्न साधा फॅन तयार आला का टेबल फॅन मी 2 दिवस मोडून पडलो इथं.
तुम्हाला आणलं नाही का मग घरात नाही का एसी लावेल?
एसी मध्ये चहा प्यायला बशी तरी आहे का तुझ्या घरात?
हा
तुझ्या घरी एसी आहे.
आता ही बरी पिढ्या केली का आमच्या माग? हा
आता दवाखान्यात जायचं, इलाज घातत डॉक्टर म्हणे प्लास्टर करायचं.
एवढे पैसे कुणाकडे येत?
एवढे पैसे नाही लागत बाई, डॉक्टर म्हणे 25,000 रुपये लागत.
25 काय कमी आहेत का?
कुठून आणायचे ते?
अरे मग
कुठून आणायचे ते?
अरे तुम्ही साहेब येत ना कामाला बाई, एवढे मोठे साहेब लोक 25-25 लाख भेटते बापाला.
घरात काहीच नाही आणायचं, तेच घरीच बसायचं का?
तुम्ही काय ठेवायचे ना म्हातारपणाला सांभाळून.
आता मी काय ठेवेन बाई, एवढा मोठा हिरा आहे, आम्ही याला सांभाळन बाई. आणखी काय ठेवे वावर का मला मर्डर न्यायचं का? नंतर नसले का तुम्ही एकर एका मिनिटात फुकितो याला.
मग इकून टाका ना मग.
इकितो मग मला काय म्हणणं का परत मग?
हा आम्ही काय काय म्हणू?
हा, बापाने काय नाही ठेवलं म्हणून एवढं लेकरं लग्न वाहू द्या, मग सारंच फुकावणार आहे मी.
सगळं डोळ्या तुमच्या डोळ्यातच सला तर ते वावर इकीन इकीन टाका इकून.
हा, कोणतरी काम करणार आहे.
हा कोण नाही करणार काम, मी बी नाही जाणार.
हा
बर कळन मग कवर राहत सिटीमध्ये.
हा,
अरे शेवटी काही जात गावासारखी शान नाही आणि वावरासारखं मान नाही. तुम्ही किती साहेब वा कलेक्टर वा काळ्याही कपडा लावायला लागत.
काय गरज नाही आम्हाला,
मग मारा द्या बंगल्यावर बंगले.
आम्हाला नाही लागत. कशाला ती शेतीन ते
बर बर बर, करता आलं तर करा, नाही करता आलं मी माझ्या पत्तीन करत.
तुम्ही तुमच्या पद्धतीनंच करा बुवा, आम्हाला काही म्हणू नका.
बर बर, मी माझ्या पत्तीन करत.
आम्ही असं तुमच्याकडे भेटायला आलो का काही पाय मोडून घ्यायचा?
एक एक उद्योग करू नका उगाच.
हा
अरे बाई मी हाताने करतो का बाई?
पण नीट एका जागेवर बसायला काय होतं?
अरे एका जागा बसणं होतं का तुम्ही व्हायचे नाही का म्हातारे? तुम्हाला कळत नाही एका जागा बसत का माणूस म्हातारा झाल्यावर?
हा.
जाऊ द्या आता, रडू नका.
लय मायाचा दिसतो मला तू भाऊ.
मग आता रडू नका ना तुम्ही आमच्या देखत.
मा दवाखान्यात पैसे सांगितले तर ह्या अधिकाऱ्याला जा दोन दोन घास का आता बाई.
पाहतो आम्ही आता, तिला विचारतो तिचं पेमेंट झालं का, मा होईल पण कमी होईल मग आता. बर 25,000 रुपये लागेल ना?
हा ना
बर मा आहे ना पेमेंट झालेलं आहे 25,000, मी देतो मग तुम्हाला.
झालं का?
काय म्हणले? काय म्हणले?
हे दवाखान्यात जायला पैसे देऊन.
अजिबात नाही लागत ते, आपल्याला लागते पैसे. फ्रीज आणि ते घ्यायचंय आपल्याला.
अरे का मटर का आणलं का तुला फ्रीज? बा पाय मला तुला दोन फ्रीज घेऊन देईन ना मी.
म्हाताऱ्याकडे पाय, म्हाताऱ्याकडे
पैसे बिसे नाही येत.
अरे काय, अरे मला वाटलं होतं जीव लागेल तुम्हाला म्हातारपणाला काय.
हे खूप शिंदीला मला तुम्ही हे पुढं जाऊनच नाही.
काय जीव लावायचा तुम्ही उद्योग करून ठेवता?
अरे तो राहिलेले पेपरही चालले गेलो बाप म्हणे शिकवता का म्हणे माझ्या पोरीला. म्हणलं बर तो 2 वर्ष पेपर मी इथे गेले बाई.
मग माझ्या बापान नाही का एवढं मोठं शिकविलं मला?
अरे अरे तो शिकलं पण शेवटी त्या बापान शेवटचा पेपर नसला तर तू रानात कांदे उपटायला गेली असती ना.
ते मी पाहिलं असतं माझं.
पण इतक्या लांब काय घुसू राहिले?
अरे मग तिला काय लाज वाटते तुला म्हणलं का?
जाऊ म्हणून द्या, ती म्हणतच राहते, तुम्ही काय एवढं टेन्शन.
अरे तुला काय 17 वेळेस सांगितलेलं आहे, बायकोचं ऐकायला नको बैल पड्या. जा मला तिला मला पडू द्या जा.
ए चल, म्हातारं मारीत राहतंय नुसतं.
काय अरे हो एवढी एवढी बाय ती नवऱ्याला जमू द्यायला ना मला काय जमू द्यायची. चला आता आपल्या नशिबाचा भाग आहे, त्यांना काय म्हणता एवढं लेकरच लग्न झालं ना यांना दाखवतोच मी काय ते आता. गोळ्या घेतल्या मला डोळ्यात तारायला सगळं आता पडतो मी.
प्रीतीच झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमांच्या सार्वंगनी गेले मी नाहुनी, रोमांच्या सार्वंगनी गेले मी नाहुनी. ए बाई,
हम्म,
कुठं चालली तू?
घरी चालले मी आता.
घरी चालली? आबाची तब्येत कशी काय?
काय आबाची तब्येत? आबाला लय उद्योग आहे.
आबा तर 2 दिवस झाले भेटले नाही.
हा, आबा ते रानात गेले, ते त्यांचा पाय तुटलाय.
पाय ठिचला का?
हा, आलेत लंगडत लंगडत, घरी झोपलेले आहेत.
मग आता आबा घरी आहेत का? कुठं बिछाण्यावर पडून येत का?
पडून येत आता, उठताच येत नाही त्यांना.
बरं तू वय पुढं, मी येतो मग.
घरी का?
आबाला भेटायला येतो मी.
बरं बरं चालेल, या.
चालतंय चालतंय.
हा.
जातो गंगारामला भेटायचंय. काय उद्योग करून ठेवला काय ना? पोरगी भेटली होती, पण गंगाराम पडलाय म्हणे. अरे रे रे, राम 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 राम. अरे आबा काय रे?
काय रे सका, अरे माझा सका,
अरे काय केलंय तो पायाला?
अरे काय भाऊ हाताने शीन झाला माझा.
अरे रे रे, अरे बाप, अंग गरम लागत आहे तुझं.
अरे दुखलं का बरेल राहत का बाबा. अरे ते मोठं मोठं सुरले ते
अरे पाय सुचलाय, हे टिचलंय काय रुगाडे मग?
तिसला नाही
मग दवाखान्यात नाही गेले?
जायचं ना आता. काय परसोदे ना असलं काय खरंय का?
आणि भाऊसाहेब आणि त्याची मंडळी आले होते ना?
आले आले ते पुण्यावरून आले आता.
बर,
दोन चार घास खाऊ राहिले घरात, मग म्हणलं जाऊ.
आणि किती दिवस झाले याला?
अरे आता 3 दिवस झाले ना.
बरं मी काय म्हणतो, ऐक ना, आपण दवाखान्यात जाऊ ना.
काय आता हे पोरगा आलं काय म्हणते पाहू, नाही तर तुलाच फोन लावणार होतो मी भाऊ.
अरे काय पोरगण बिरग घेऊन बसला तू, आणि मित्र काय आलाय मी?
नाही तुझे म्हणा पण दुसरं कोणी. मग आता काय आहे ते उद्या काय म्हणन, आमची चव घालायला निघाला का लोकांना सांगायला.
अरे जाऊ दे बाबा, जो जो नाव ठेवीन तो त्याच्या घरी पैसे बसन. तू माझा मित्र, जीवाचा जीवलग मित्र आहे.
अरे आई भाऊ मी नाही म्हणलो.
काय 5-50 हजार लागले तर मी खर्च करतो तात्पुरते.
आयला याला असा असावं काहीतरी.
हा
ते पोरचं पोरग ते काय म्हणत का मग एवढी लागत का डीपसून आणली करून ती ती का मला फ्रीज घ्यायचं, मला अमकं घ्यायचं, मला तमकं घ्यायचं, काय जाळायचं का त्यांना, मला नीट करायचं ना.
बरं मी,
अरे चाल ना लवकर, ते पिक्चर चालू होईल, मग पिक्चर पाहायला कसं जायचं संपल्यावर का?
चला बरं. हा, हे काय आवडले माझं, चला चला.
हा चाल लवकर.
अरे भाऊसाहेब, अरे तुम्ही कुठं निघाले आता?
हा मामा कोण नाही चाललो होतो पिक्चर पाहायला.
अरे म्हातारा घरात पाडलाय बिछाण्यावर आणि तुम्ही पिक्चर, तुम्हाला पिक्चर सुचलाय का?
अरे माझ्या देवा दाखा पिक्चर झाला.
तिला
अरे माझ्या देवा दाखा पिक्चर झाला, यांना पिक्चर आठवला पाहिला का?
अहो तिला पिक्चर पाहायचा होता आज, मला म्हणे चला म्हणे.
हे रोजच आहे.
अरे दवाखान्यात घेऊन जा. अरे म्हातारपणाला कोण आहे तुम्हाला? हा
आता ती म्हणे चला पिक्चर दाखवा म्हणे, नवीन पिक्चर येईल म्हणे.
अरे एवढी जमीन इस्टेट कमवून ठेवली तुमच्यासाठी ठेवली, तुम्ही त्याला दवाखान्यात घेऊन जाय ना.
नाही नाही त्यांना काय घेत नाही, त्यांना नवीन पिक्चर पाहायचा.
हा
जुना जुना बाप नका ठोपावू, नवीन पिक्चर बा.
काय
चला हो चला.
जुना बाप आणि काय जुना नवा बाप.
ऐक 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 बर बाहेर ऐक, तिच्या मागे येईन.
अरे
चाललो मग मी.
हा येईन तिच्या मागे बोंबला.
अरे मी काय म्हणतो, थोडं ऐक ना.
नाही नाही मामा नाही नाही जातो आता.
अरे जाऊ दे सगळा, जाऊ दे. एक वेळ हे नोकरी लोक गायच्याच येते, यांना काय घेत नाही. सकाळ भाऊ आता काय करतो रे मग?
चप्पल नाही आणली तुम्ही खाली?
काय नाही भाऊ, माझं म्हणणं आहे तुला दवाखान्यात न्यावं म्हणून.
हे तर काहीच घेत नाही राव.
मग काय चालतं का मग?
हा आता मी काय म्हणतो, तावडी तू मी आपण तिघ जण जाऊ दवाखान्यात, तुला मी तिथं ऍडमिट करून येतो.
चाल मग आता काय करतो एक
काय ऍडव्हान्स दवाखान्याचं भरायचं असेल तर ते भरून टाकी तुम्ही.
पैसे आहे का?
अरे आहे ना भाऊ पैसे.
आले का तुम्ही?
हा आलो ना बाई मी आता.
बाई
काय?
भाऊसाहेब
भाऊ बाई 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 कुठं
अहो नाही, मला जरा ते काम आहे, जायचंय लवकर, कामावर लवकर बोलवलेलं आहे जरा. मी हाफ डे घेऊन आले ते मागाशी, हाफ डे घेऊन आले होते मागाशी, जायचंय मला परत.
काय? अरे बाई 3 दिवस म्हणून मला टणकू राहिलो बाई.
मी तुम्हाला सांगितलं होतं ना, गोळ्या आणून दिलते ना मी तुम्हाला.
अरे गोळ्या कुठे बरं होतं का ते ठीक नाही सांगितलं.
आजचे दिवस गोळ्या घ्या, माझा पगार पण नाही झाला अजून.
अरे आता करता करता बरं मी.
अरे बाळा तू थोडं शांत बैस, शांत खाली बैस बरं. माझं म्हणणं ऐकून घे. हा बाई, काम रोजच आहे.
रोज काम नवय माणूस काही नवा नाही.
पण काम केलं तर पैसे येईल ना, माझ्याकडे थोडी पैसे आहेत.
मी काय म्हणतो, त्या भाऊसाहेबाला असंच म्हणलो तो त्याच्या बायकोला घेऊन गेलाय पिक्चरला.
त्यांचं नाही मला माहिती, पण मला पैसे, माझा पगार नाही झाला, त्यांना दवाखान्यात कशी नेऊ मी?
तू बी कामाला, तू मास्तरीन, तो भाऊसाहेब बँकेत कामाला आहे. तुमच्या घरात 5-25 हजार रुपये पडेल नाही का? या म्हाताऱ्याला दवाखान्यात न्यायला नको का तुम्ही?
आता ते काही इथं थोडे राहतात.
अरे पण तू इथं राहती, तुला भाऊसाहेबाला सांगता येत नाही का? तू बहीण आहेस ना.
मी त्यांना सांगितलेलं ते माझं ऐकत नाही आणि माझे पैसे घरातच जातात. काही मला बाकीचं पण बघावं लागतं ना.
अरे मला काय म्हणायचं आता तू, अरे थोडेफार त्याच्याकडून घ्यायचे, थोडेफार तो घालायचे आणि याला दवाखान्यात घेऊन जा ना.
मग माझे सगळे पैसे घरात दिल्यावर मला काय राहील? तो देतच नाही पैसे, मला तर नाही देत. दवाखान्यात घेऊन जायला मला पगार होऊ द्या. मी त्यांना तेच म्हणलं, मी त्यांना गोळ्या आणून दिल्या तरी म्हणलं तात्पुरतं गोळ्या घ्या.
अरे सकाळीच्यासाठी काय प्रयत्न केले, इकडे अंगणवाडीत बाबा सांग, त्यांना सांग, हिने तसं केलं.
बरं ऐका,
त्या भाऊच्या लग्न कोणी देत नव्हतं. मी गेलो भाऊ तिकडं पाथर्डीला त्या बेळगे भाऊच्या पाया पडून आलो. कधी ती पोरगी कबूल करून आणली, त्याला दिली, नोकरी लावली. हा तो बाय बाहेर उलटला. आता या फिंडरचं एवढं शिक्षण केलं, आता तिच्या पायर एक नाही कर.
म्हणजे मी केलं तरी मला हेच करतात हे. जाऊन दे, पडून दे, त्यांनाच सांगा.
जाय बाई जाय, तू बी जाय, कोण नाही खरं सकाळ यांचं काही नोकरी काही खरं नाही, यांना बापाचं ख्यास नाही भाऊ.
चालले मी.
मग आता काय करायचं
चाल मला नेऊन टाकते, यांना कोण नाही म्हणवे, वारस टाकूयात गाठत करते ते लोक.
असं म्हणतो
मग काय करतो भाऊ?
मी. काय म्हणतो, तुला मी 5-25 हजार रुपये देतो, येडत घाटात नको, तिथं लक्ष नाही देत.
अरे बाबा,
तू चांगला ते मुरादी हॉस्पिटल आहे ना, आणि आगाशा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होय.
अरे बाबा, तुझा देशील 5-25 नाही 5-50 हजार देशील, पण मी तुला काय देऊ? हे पाहिजे नाही का आता भामटी गेली निघून, मी कुठून देऊ तुला?
अरे ह्या पिकाला नाही तर पुढच्या पिकाला दे, थोडे थोडे करून दे.
आता काय
तुला कुठं एक खटी मागतोय मी?
अरे नको रे, सकाळ लेकर बाळाच्या तोंडातून मला काय देतो?
हा हवाय.
तुला विचारणार आहे ना.
अरे कोण विचारित मा मित्रापेक्षा मला कोण विचारणार आहे? तो पेक्षा कोण मोठं आहे मला?
आहे म्हणा.
हवाय, हे 30,000 रुपये आणि जर लागले तर मला परत सांग
मग नको रे, सकाळ मत म्हणला एवढा बाजार भाऊ, नको
बर का. नाही नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे राहू दे. तो अपेक्षा मला काही मोठं नाही.
नको रे, सकाळ परक काम आले रे भाऊ.
रडू नको रडू नको.
अरे पैसे मला काय दिले, मला काय चालतंय काही तर पैसे.
अरे नको नको, राहू दे.
अरे नको बाबा, काय अरे मग येतोय जाऊ दे, माझ्याजवळ नको कर, त्याला फोन कर.
अरे नको, मी काय म्हणतो, माझ्या पोराला फोन करतो, मीच घेऊन जातो ना तुला. अरे राहू दे, खिशात तर राहू दे, तिथं गेल्यावरती मला.
अरे पण कसं रे सगळं बर तसं तू म्हणतो तसं.
हॅलो, अरे राजा, आम्हाला आपल्याला दवाखान्यात घेऊन जायचं, लवकर गाडी घेऊन रोडला, मी आम्हाला घेऊन येतो रोडला बरं का. चाल बरं, चाल चाल.
अरे ते गोळ्याची पिशी पिशी घ्यायची का? गोळ्याची पिशी घ्यायची का भाऊ? अरे तू माझ्यासारखा नाही का लागणार?
हवा याच्यात हवा ती गोळ्याची पिशवी घेतो, चाल बरं.
चालतंय.
आई, अरे सका, काय खरं रे पोट्टेंचं सका, अरे.